कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर शहरातून जाणाऱ्या महाबळेश्वर विटा या राज्यमार्गावरील पिंपरी येथील बसस्थानकाचा अज्ञात कंटेनरच्या धडकेत अक्षरशः चुराडा झाला आहे. या अपघातात जरंडेश्वर साखर कारखान्याचे ऊसमजूर सागर खंडू भिलारे वय 22 व तानाभाऊ सोना भिलारे वय 55, दोघेही राहणार जाट नांदूर, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड हे दोघे जखमी झाले आहेत. बुधवार दिनांक 22 रोजी दीपावली पाडव्या दिवशी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास रहिमतपूर बाजूने औंध बाजूला निघालेल्या भरधाव वेगातील अज्ञात कंटेनरने बसस्थानकाला जोरदार धडक दिली. धडक एवढी भीषण होती की क्षणातच बसस्थानक पूर्णपणे तुटून जमीनदोस्त झाले. या बसस्थानकाच्या बाजूलाच जरंडेश्वर साखर कारखान्याचे ऊसमजूर कोपटे टाकून राहत आहेत. कंटेनरने बसस्थानकाला दिलेल्या धडकेने दगडे उडून बाजूला झोपलेल्या ऊसमजूर सागर भिलारे व तानाभाऊ भिलारे या दोघांना जोरात लागले. यामुळे दोघे जखमी झाले आहेत. रात्री पाऊस येत असल्याने ऊसमजूर तानाभाऊ भिलारे कुटुंबियांना म्हणाले, पाऊस येतोय, बसस्थानकातच झोपू का? परंतु कुटुंबियांनी नको, इथेच झोपा अशी विनंती केली. त्यांनी बसस्थानकात झोपण्याचा विचार सोडून दिला. त्यांचा हा निर्णयच जीव वाचवणारा ठरला आहे. रात्री घडलेल्या या घटनेमुळे ऊसमजूर कुटुंबीय भीतीच्या छायेखाली आहेत. या घटनेची नोंद अद्याप रहिमतपूर पोलीस ठाण्यात झाली नाही. ऊसमजूर कामगारांच्या चौकशीसाठी जरंडेश्वर साखर कारखान्याचे कोणीही अधिकारी फिरकले नसल्याची माहिती ऊसमजूर कामगारांनी दिली.
खंडू कोंडवा भिलारे,
माझं नाव सोना भिलारे,
मुक्काम पोस्ट जाटनांदूर, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. रात्री मध्यपाळीच्या पाडव्या दिवशी रहिमतपूरहून एक आपला कंटकर येत होता.
कंतर
त्यांनी अचानक रात्री 12 वाजता पाऊस सुरू असताना तुम्हाला सांगतो आपला बस स्टँडला त्यांनी उलटी धडक दिली आणि तुम्हाला सांगतो आम्ही चिटकून झोपलो होतो तिथं. त्यांनी तुम्हाला सांगतो आमचे बरेच दोन माणसं आदूळ झाली. एकाचा हात समजा एकदम फ्रॅक्चर झाला आहे आणि एकाचे दुई गुडघे म्हणजे दुई मोठे मोठे दगडे उडून अंगावर असे गुडघे पडली.
गुडघे
आता काय रात्री 12 वाजता त्या तुम्हाला सांगतो 2 मिनिटात आम्ही पळते तर त्यांनी गाडी वळली की लगेच पळून गेला तो.
नानाभाऊ सोना भिलारे बस स्टँड उडून लावलं, आमच्या अंगावर पडलं, पण मी वाचलं, आमचं नशीब म्हणायचं.
राहणार तिला रोड
12 वाजता पाऊस चालू होता, जिमजीम बारीक होती, पण ते धडाकलं, ते गेलं पळून.
पाऊस चालू होता,
आम्ही तो चिकटून त्याला खेटून शेजारी चिकटून रहिमतपूर आलं, ते इकडे वळलं आम्हाला.
रेनमधून आला,
आम्ही गा मर आमच्या हागवाले आम्हाला त्याच्यामध्ये काय लय आवड झालं म्हणून. हां, माझं खपरून जाऊन पाया मा चालताना पायान मला.
गुडघे आऊट झाली. सागर बिलाऱ्याचा हात फ्रॅक्चर,
हां, आणि एक सागर बिलारे यांचा पोरग आहे, मुलगा यांचा.
त्याचा हात फ्रॅक्चर झाला. 2 दिवस रहिमतून आता दवाखान्यात नेला आहे. परत आता ह्या माणसाला काल रहिमतून दवाखान्यात आणलं. आता त्याला उद्याच्याला आपला काही औषध आहे ते अजून.
लबाड लबाड काढ देऊ दाखवा मला लबाड काय.
लबाडे काय काय लबाड लबाड.
दुईला लागले, सागर बिलाचा हात फ्रॅक्चर झाला आहे. नाना भाऊ सोनाचे दुई गुडघ्याला मोठ्या दगड उचलून त्याला आता चालताय ना, त्याला आता आपला मोठ्या तालुक्याला दवाखान्यात न्यायला सांगितलंय.
पिंपरी फाट्यावरती बरेच अनेक वर्षे मी इथे राहतो. परवा पाडव्याच्या दिवशी रात्री 12-12:30च्या दरम्यान एका कंटेनरनं धडक देऊन हे बसस्थानक पूर्णपणे उद्ध्वस्त केलेलं आहे. त्या बसस्थानकाच्या पाठीमागं आदल्याच दिवशी जरंडेश्वर कारखान्याचे काही कामगार होते, ते नशीब बलवत्तर म्हणून वाचले गेले, नाहीतर ते गाडी जर खाली गेली असती तर ते संपून गेले असते. तरी आता ह्या उद्ध्वस्त झाल्या बसस्थानकामुळे पिंपरी गावातील जे आबालवृद्ध, लहान मुलं, स्त्रिया वगैरे विद्यार्थी असतात, रोज सकाळी संध्याकाळी दुपारी इथं बसायला, त्यांची फार मोठी गैरसोय झाली आहे. आणि गैरसोय झाल्यामुळे त्यांना आता उन्हात उभं राहावं लागतं आहे, त्यांना इथं कुठेही सावली नाही. तरी प्रशासनाला माझी एवढी विनंती राहील, तातडीने एवढं काम हाती घ्यावं आणि शक्यतो जे धडक मारून गेलेला कंटेनर त्याचा शोध घ्यावा, ही विनंती राहील माझी.